नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. आज लाईव्ह येण्याचं कारण की काल एका फॅमिलीसोबत चर्चा झाली आणि चर्चा अशी होती की ते त्यांच्या मुलीसाठी स्थळ बघत होते. एका गोष्टीचं दुर्दैव किंवा वाईट वाटतं की आजकाल जेव्हा लोक लग्नासाठी स्थळं बघतात, म्हणजे मुलगा जेव्हा मुलगी बघतो किंवा मुलीकडचे जेव्हा मुलगा बघतात, त्यावेळेसच्या ज्या अपेक्षा आहे ना त्या खूप अनरिअलिस्टिक असतात किंवा खूप जास्त असतात, ज्याला तसं जर बघितलं तर काही महत्त्वच नसतं किंवा त्याला काही बेसच नसतो. कालच्या घटनेवरून मला एक कळलं की कदाचित याच सगळ्या गोष्टी आजकाल कारणीभूत ठरत आहे की अनसक्सेसफुल मॅरेजसाठी, कारण नको ते अपेक्षा लोकांच्या वाढल्या आहे. ज्याचं साधं उदाहरण म्हणजे काल ज्या फॅमिलीला आम्ही भेटलो तर त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला जो मुलगा हवा आहे तो एक सुशिक्षित असावा, त्याच्यानंतर त्याला चांगली नोकरी असावी, चांगला पगार असावा, स्वतःची गाडी असावी, स्वतःचं घर असावं, तो जर बाहेर नोकरीला असेल पुणे मुंबईला तर त्याचा स्वतःचा फ्लॅट असावा, जे की हास्यास्पद होतं आणि खरोखर हास्यास्पद आहे आणि ह्या अपेक्षा पण हास्यास्पदच आहे, याच्यावर मी ठाम आहे. कारण त्या मुलीचे जे वडील आहे ते स्वतः भाड्याच्या घरात राहतात. म्हणजे विशेष वाटतं की ज्या माणसाचं पूर्ण आयुष्य गेलं, म्हणजे कमीत कमी आज त्यांचं वय असेल पन्नास साठ वर्ष, साठ वर्षात जो माणूस स्वतःचं घर नाही घेऊ शकला त्या माणसाच्या अपेक्षा आहे की पंचवीस वर्षाच्या मुलाचं स्वतःचं घर पाहिजे. मला असं वाटतं या मुलींच्या बापानेच स्वतःचं आत्मपरीक्षण करणं खूप गरजेचं आहे की जे स्वतःला नाही जमलं ते तुमच्या अर्ध्या वयाच्या मुलाकडनं तुम्ही अपेक्षा ठेवतात, ज्या की पॉसिबल नाही. आणि हे जे आईबाप असतात ज्यांची अशा अपेक्षा आहे, मला त्यांना एक साधा क्वेश्चन आहे की जेव्हा तुमच्या पंचवीस वर्षाच्या मुलीसाठी जेव्हा तुम्ही पंचवीस सव्वीस सत्तावीस वर्षाचा मुलगा बघतात आणि त्या मुलाकडे चांगली नोकरी, चांगला पगार, त्याची गाडी, त्याचं घर बघतात, तर मग मला असा क्वेश्चन आहे की मग तुमच्या मुलीची काय आहे स्टेबिलिटी, तुमच्या मुलीचं कर्तृत्व काय आहे? जेव्हा तुम्ही तुमच्या मुलीसाठी एखादा मुलगा बघतात आणि त्याच्याकडनं एवढ्या अपेक्षा ठेवतात तर तुम्ही पण आत्मपरीक्षण करा की तुमच्या मुलीची स्टेबिलिटी काय आहे, तिचा किती पगार आहे, तिच्याकडे किती गाड्या आहे स्वतःच्या जीवावर घेतलेल्या आहेत, तिचं स्वतःचं घर आहे का, तिने काय कमवलं आहे. कारण जेवढं शिक्षण त्या मुलाने घेतलं तेवढंच तुमच्या मुलीने पण घेतलंय ना. मग तुमची मुलगी तर बेरोजगार आहे, तुमच्या मुलीने तर आयुष्यात काहीच केलेलं नाही आहे, ती फक्त लग्नासाठी उभी आहे. तिची आहे का स्वतःची गाडी, तिचं आहे का स्वतःचं घर? मग त्याच वयाच्या सिमिलर वयाचा मुलगा तुम्ही तिच्यासाठी बघताय, मग त्याच्याकडनं एवढ्या अपेक्षा का?
थोडंसं आत्मपरीक्षण करा सगळ्या मुलांच्या आणि मुलींच्या पण आईबापांनो, की तुम्ही काय अपेक्षा ठेवताय, की ज्या वयाची मुलगी आहे तुमची त्याच वयाचा तुम्ही मुलगा तिच्यासाठी शोधताय. कारण आजकाल तर हे पण असतं की तुम्हाला जास्त वयाचा पण मुलगा नको असतो. मुलीपेक्षा जर तो पाच वर्षांनी, सात वर्षांनी, दहा वर्षांनी जर मोठा असेल तर तुम्हाला नको असतो, तुम्हाला सिमिलर वयाचा मुलगा हवा असतो. तर मग तुमच्या अपेक्षा एवढ्या जास्त का? किंवा हा कुठला अट्टाहास, हा कुठला हव्यास की तुमच्या वयाच्याच मुलीचा मुलगा आहे आणि तुम्ही त्याच्याकडनं हजारो अपेक्षा ठेवतात ज्या की पॉसिबलच नाही आहे. जे तुमच्या मुलीच्या बापाला किंवा तुमच्या आईबापाला जर तुम्हाला तुमच्या उभ्या आयुष्यात स्वतःचं घर घेता नाही आलं तर पंचवीस वर्षाचा मुलगा कसं घेईल? तुम्ही तुमचं आयुष्य गेलं, तुम्ही स्वतः स्टेबल नाही झाले आणि तुम्हाला स्टेबल मुलगा पाहिजे की ज्याची स्वतःची गाडी असावी, घर असावं, तो सुसंस्कृत असावा, त्याची प्रॉपर्टी असावी, वेल सेटल असावा. तुम्ही तुमच्या पन्नास साठ वर्षात सेटल नाही झाले आणि तुम्ही पंचवीस वर्षाच्या मुलाकडनं अपेक्षा ठेवतात की तो सेटल असावा. मला असं वाटतं या खूप अनरिअलिस्टिक अपेक्षा आहे आणि कदाचित ह्याच अपेक्षांमुळे आजकाल ज्या गोष्टी घडतात आहे की लग्नानंतर काही लोकांचे डिवोर्स होत आहे, काही लोक सुसाईड करताय, काही डिप्रेशनमध्ये जात आहे, त्याचं खरं मूळ कारण हेच आहे की अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स, मग ते मुलाकडून असो किंवा मुलीकडून असो, या खूप अनरिअलिस्टिक आहे आणि माझ्या मते हे सगळं चुकीचं आहे. आणि याच्यात सगळ्यात मोठा दोष हा आईवडिलांचा आहे की तुम्ही मुलांना अशा सवयी लावताय, तुम्ही मुलांच्या अपेक्षा अशा सेट करताय आणि तुम्ही स्वतः पण अशा अपेक्षा ठेवताय की तुम्हाला जो मुलगा, जो वर मिळावा त्याच्या एवढ्या सगळ्या कंडिशन्स असाव्या किंवा एवढ्या सगळ्या पात्रता तुम्ही चेक करतात. आणि कदाचित हेच हे पण एक रिझन आहे की मुलांचे लवकर लग्न ठरत नाही. तर मला असं वाटतं कृपया सगळ्या मुलांच्या आणि मुलींच्या आईवडिलांनी आत्मपरीक्षण करा, स्वतःच्या मुलीचं काय कर्तृत्व आहे ते बघा आणि मग त्या कम्पॅरेटिव्हली किंवा त्या कम ते ती कम्पॅरिझन करून तुम्ही तसा मुलगा शोधा. जर तुमच्या मुलीनेच आयुष्यात तिलाच जर डिग्री करून इंजिनिअरिंग करून नोकरी नाही लागली तर तुम्ही कशी काय अपेक्षा ठेवतात की त्या मुलाला नोकरी चांगली असावी आणि त्याची एवढी संपत्ती असावी. तुमच्या मुलीला जर खरंच एक लाखाचा पगार आहे तर तुम्ही एक लाखाची डिमांड ठेवा की त्या मुलाला पण एक लाख पगार हवा. पण तुमची मुलगी घरात बसलेली आहे आणि तुम्ही अपेक्षा ठेवतात की मुलाला दोन लाख पगार पाहिजे, मुलाचं स्वतःचं घर पाहिजे, पुण्याला फ्लॅट पाहिजे, स्वतःची कार पाहिजे. हे हास्यास्पद आहे आणि कृपया आत्मपरीक्षण करा. नमस्कार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.